आपण एवढ्याशा एका बोडीवरनं जाणार आहोत. नॉर्मल नाडं फुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. <laughs> एवढा पॅच कठीण आहे बघा. अमोल साहेब आय, ओ अमोल साहेब. तर चला. अशा नमस्कार मंडळी, मी Rahul, welcome back to my daily vlog. तर मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुम्हाला सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो संडे, त्या संडेमध्ये घेऊन आलो आहे आपण तुमच्यासाठी Tringalwadi आणि कवनाई फोर्ट असे दोन किल्ले कव्हर करणार आहोत आपण. आणि आता आपण चाललो आहे आणि आपली जी मंडळी ते सगळ्यात पुढे चाललेली आहे. तर जाऊया आपण. आता मॉर्निंगचे सात वाजण्यात आलेले आहेत. तर बघूया, एवढा छान आणि सुंदर सनसेट दिसतो ना आपल्याला की जबरदस्त. बघूया माझ्या मागं. आता वाजलेले आहेत सव्वा सहा. आमचे रस्ता काहीतरी थोडा चुकलेले आहेत, तर असा रस्ता शोधण्याचं काम चाललं आहे की कुठून एक्झॅक्टली रस्ता आहे. तर बघतायत अशी मंडळी दिसते. आणि हा आपण इगतपुरी इगतपुरी परिसरात आहो आणि आत्ता मॉर्निंगचे सव्वा सहा झालेले आहेत. अशी डोंगर दिसते मॉर्निंगला. आणि अशा रीतीने आपला जो ग्रुप आहे तो पुढे चालला आहे. एक्झॅक्टली रस्ता आता समजत नाही, कारण की एकदम म्हणजे थोडं अंधारसुद्धा आहे आणि पूर्ण दिवस पण नाही उजडला आहे, तर त्यामुळे रस्ता एक्झॅक्टली कळून येत नाही आहे. म्हणून हे सगळी शोधत आहेत की रस्ता कसा आहे, कुठून आहे. बॅटरी वगैरे लावून चालू आहे. तर बघूया रस्ता कुठून भेटतो. फर्स्ट ऑफ ऑल आपण Tringalwadiमध्ये आलेलो आहे आणि इथून आपण कव्हर करणार आहोत जैन लेणी. जैन लेणी कव्हर करू आणि त्याच्यानंतर मग Tringalwadi हा किल्ला कव्हर करू. मग आपण थोडा थोडा दिवस मावळ जाणार दिसतो आपल्याला. आणि सगळी रँक चाललेली आहे बघा, सगळे चाललेले आहेत. फर्स्ट ऑफ ऑल आपण आता लेणी कव्हर करणार आहोत आणि अशा सगळे पुढे चाललेले आहेत. आमचे एक ट्रॅक ट्रॅकलेटर मागं राहिलेत, हे यायला लागलेले आहेत. तर चला जाऊया आपण आता पुढे. ते अशा रीतीने सूर्योदय होतोय. हा मुवमेंट कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू आपण, आपल्याला भेटतो का तर बघूया आपण हा मुवमेंट भेटतो का आपल्याला. चला, असं आपल्याला बोर्ड लागला आहे पुरातत्व खात्याचा, म्हणजे आपण नियर बाय लेण्यांजवळ येऊन पोचलेलो आहे. तर जाऊया आपण आता. आणि इकडे बघा मस्त सूर्योदय होतोय, तो हळूहळू कसा होतोय तो पण बघण्याचा प्रयत्न करू आपण.
लेणीला एंट्री करताना आपल्याला विरगड दिसले आहेत बघा. या ठिकाणी या प्रकारे विरगड दिसतात आपल्याला, म्हणजे हे लेणीच्या वेशीवर दिसतात आपल्याला. आणि इथून पुढे आपल्याला लेणी दिसेल. अशा रीतीने आपल्याला लेणी वगैरे लागली बघा. आता दिसते इथं समोर दिसतो बघा आपल्याला, एवढा छान आणि एवढा सुंदर दिसतो ना की जबरदस्त. म्हणजे मी याला बघत होतो रील, बहुतेक वेळा खूप वेळा रील बघायचो, तर हे मला दृश्य दिसायचं. दृश्य म्हणजे त्या रीलमध्ये प्रत्येक वेळेस हे सिच्युएशन यायची, वरनं पाऊस पडतोय आणि असा हा दिसतोय. तर फर्स्ट ऑफ ऑल आपला हा कवर झाला आहे Tringalwadi. सो Tringalwadi Fort आहे, त्या ठिकाणी ही लेणी आहे, म्हणजे फोर्टवर राहतो आणि फोर्टच्या एक्झॅक्ट खाली आपल्याला अशी लेणी दिसते आणि असा परिसर दिसतो. म्हणजे हा कळसुबाई परिसर दिसतो आपल्याला, कळसुबाई डोंगर रांग दिसते आणि त्या डोंगर रांगेमध्ये आपण येत. आणि आता आपण वर चढतोय. फर्स्ट ऑफ ऑल ते काय म्हणतायत की आपण पहिले गड फोर्ट आहे ना तो कवर करूया, नंतर आपण ही लेणी कवर करूया, कारण की अंधार आहे आणि तो एक्सप्लोर होणार नाही, म्हणून आपण फोर्ट एक्सप्लोर करूया पहिलं. फोर्टला जाण्यास सुरुवात केली आपण, फोर्ट वगैरे फर्स्ट करूया. आणि हा नजारा एवढा सुंदर दिसतो ना पावसाळ्यामध्ये, कारण की इथून जे ते वरनं पाणी येत असतं आणि या ठिकाणाहून खाली पडत असतं. ही आपल्याला माझ्या मागं दिसते कळसुबाई डोंगर रांग आहे, ज्या ठिकाणी आपण Tringalwadi Fort हा एक्सप्लोअर करतोय. हा इगतपुरीमध्ये असलेला हा फोर्ट आहे. तर आता आपण वर चढण्यास सुरुवात केलेली आहे. जसं कातड्यात कोरलेल्या पायऱ्या वगैरे दिसतात आपल्याला. या गडाचा एवढा इतिहास काही दिसत नाही आपल्याला. तर जाऊया आपण वर. असं आपल्याला समोर ती तटबंदी दिसते किल्ल्याची, त्याच्याच खाली आपल्याला आपल्याला लेणी दिसते आणि एकदम सुंदर असा नजारा दाखवतो बघा तुम्हाला. एवढा सुंदर आणि भारी नजारा आहे ना, जे म्हणतात ना तांबडं फुटायला लागलंय बघा, त्या टाईपमध्ये दिसतंय. पूर्ण खाली डोंगर दिसतात, त्याच्यावर एकदम तांबूस रंगाचं आपल्याला एकदम नॉर्मली सूर्यकिरण दिसतं आणि खाली पाणी वगैरे दिसतं. म्हणजे पेंटिंग बघतोय आपण एक्झॅक्ट इथून उभे राहून पेंटिंग बघतोय, पेंटिंग एवढा छान आणि सुंदर नजारा दिसतो. आणि अशा रीतीनं आपला ग्रुप जो आहे तो वर चालला आहे आणि इथून आपण थोड्याच अंतरावर गडावर पोहोचणार आहोत. म्हणजे एवढी चढाई नाही आहे, नॉर्मली खूप छान आहे उत्कृष्टरित्या. तर आपण Tringalwadi Fort हा एक्सप्लोअर करू आणि खाली उतरताना आपण लेणी कव्हर करू. अशा रीतीच आपल्याला ही कळसुबाई डोंगर रांग दिसते आणि असा हा परिसर दिसतो आपल्याला. आणि इथं आपल्याला गड दिसतो आणि अखंड दगड दिसतो बघा. या अखंड दगडातनं आपल्याला या रस्त्याने जायचं आहे आपल्याला.
तर आपल्याकडे एक साईडला बघू शकतात टोटल अशी खाई दिसते आणि एक साईडला हा खंड असा हा दगड दिसतो बघा. आणि या रीतीने आता आपण चाललोय. जाण्यासाठी वाट छोटी आहे आणि मूर्ती वाट आहे, त्या वाटेने आता आपण चाललोय. आणि इकडे बघू शकतात तुम्ही. चला तर चला अशा रीतीने चाललो आपण. छोटी वाट आहे, वाटेने चाललोय आपण. थोडासा जरी पाय सरकला तर आपण खाली जाण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून या रस्त्याने आपण आता चाललोय. हा गड खूप मोठा आहे, म्हणून होईल तेवढं लवकर एक्स करण्याचं एक्सप्लोअर करू आपण, कारण की आपल्याला कवनाई फोर्टसुद्धा बघायचा आहे. तर सकाळी एवढी थंडी वाजत होती ना की जबरदस्त थंडी वाजत होती. असं वाटत होतं की जर्किंग घेतला पाहिजे आपण, पण आमच्यातला एकाने घातला नाही. तो म्हटला नाही, म्हटला वर चढलो का आपल्याला खूप गरम होईल म्हटलं. बघ त्यांनी काढला, मी म्हटलं मी पण नाही घेत. तर माझा डिसिजन योग्य होता, नाहीतर आणलं असतं ना ते ओझं झालं असतं खूप. तर ते किल्ला एक्सप्लोअर करणं वेगळं, पण त्याला त्या ओझ्याला घेऊन फिरणं ते जे एक मोठा टास्क झाला असता. तर अशा रीतीने आपण चाललो आहे. जिथून तिथून निमूर्ती अखंड दगडाच्या इथून निमूर्ती पायवाट होती, त्या पायवाटेने आपण आलो. आता इथून इथून आल्यानंतर असं थोडा स्टंट करायचं आणि थोडा स्टंट नंतर अशा पायऱ्या दिसतात कातरात कोरलेल्या. आणि आपल्याला अशा दोन म्हणजे म्हणू शकता तुम्ही या दोन दगडांच्या मध्ये आपल्याला रस्ता दिसतो, गोमुख रस्ता. तिकडनं नाही बघितला मी अजून, तिकडनं जाऊ. आमच्यातले काही मेंबर एवढे आहेत ना, काय फोटो काढतात काय माहिती. अरे ठीक आहे ना, काहीतरी गोष्टीचं एक लिमिट असते, फोटो काढण्याची पद्धत असते. तुम्ही सीन कॅप्चर करा, मुवमेंट कॅप्चर करा, काहीतरी करा, पण तो एक आणि दोन लिमिटमध्ये असतो. शंभर शंभर हजार हजार फोटो काढतात. अरे काय गरज आहे, सगळा ग्रुप चाललाय वर, तर बाकीचे वर चढण्यास बघतायत आणि ही तर फोटोज काढतायत. अरे काय तुम्ही असे काय शंभर फोटो स्टोअरला ठेवणार आहेत का काय, काय माहिती लोक. नॉर्मल एवढंच पॅच थोडा कठीण आहे चढण्यासाठी. बघा एवढा सपोर्ट घ्यावा लागतो, अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि नॉर्मली आपल्याला एवढा स्ट्रगल घेऊन जावं लागतं. तर बी केअरफुल, येणार असाल तर व्यवस्थित कोण जर तुमच्याबरोबर कोणी असेल तर त्यांच्याबरोबर या, उगाच साथ सोडून जाऊ नका. <laughs> एवढा पॅच कठीण आहे बघा. अमोल साहेब आय, ओ अमोल साहेब आले बघा, अमोल साहेब पण आलेत. थोडा पॅच कठीण आहे.
मला वाटलं हे फोटो काढ,
नाही व्हिडिओ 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 एवढा पॅच. तर असा रीतीने पॅच, सेम पॅच आपल्याला सरसगडावर लागला होता, हा सेम पॅच आपल्याला इथं पण लागलाय त्रिगलवाडीला. तर चला चला पटपट चला.
या किल्ल्याचा जो निर्माण आहे तो दहाव्या ते बाराव्या शतकात दिसतो. कारण की कशावरून असं ओळखता तो, कारण की या पायऱ्या ज्या आहेत त्या कातळात कोरलेल्या आहेत, म्हणून याच्यावरून अंदाज लावता येतो की हा जो गड याची निर्मिती दहाव्या ते बाराव्या शतकात झालेली आहे. या टॅन टॅन जर इथून सटकलात डायरेक्ट स्वर्गात.
चला दोघं.
चला चला चला. आमचे श्रीरामचे सर, सर हाय बाय हाय. चला मी जातो आता. चला चला चला. हं? तर आता मी फोटो काढणार खूप एकदम भारी पोजेस मध्ये. मीच जातो वर. या मॅडम, काय दोन शब्द?
मस्त थ्रिलिंग पाहिजे आमच्यासाठी यांच्यामध्ये.
कमीत कमी चार फुटाची एक पायरी आहे. आता आपण Tringalwadi Fortच्या एकदम पायथ्याशी येऊन पोहोचलोय, म्हणजे महाद्वारापाशी. गोमुख आकाराचा आपल्याला दरवाजा दिसतो, अशा रीतीने शेप दिसतो आपल्याला गोमुख आकाराचा. आणि आता आपण पोहोचलोय महादरवाजावर. दोन शरभाचे चित्र दिसतात आणि इथं फुलं आहेत ती आता एवढी दिसत नाही आहेत. आणि चपटदान मारुती दिसतो आपल्याला, बरोबर एंट्री गेटला. आणि इथून पुढे गेल्यानंतर मग आपल्याला दिसेल देवळ्या दिसतील शिपायांच्या, त्या एक्सप्लोअर करूया. आणि चपटदान मारुती यांचे एक फोटो वगैरे घेऊया आपण. आणि असा एक थोडासा कठीण पॅच आहे, तो कव्हर करणार आपण आणि तो कव्हर करून आपण जाणार. सर बघा, सर चाललेत आता. आता आपण एवढ्याशा एका बोडीमधनं जाणार आहोत. नॉर्मल नाडं फुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. थ्री फर्स्ट ऑफ ऑल, अरे बापरे, बॅग काढू आपण पहिलं आणि मग जाऊया. सर बॅग दोन मिनिटं. आज आलो आपण ह्या पॅच मधनं आत आलो. आता ह्या पॅच मधनं आपल्याला जायचंय, तरी कॅमेरा थोडा लांब करू आणि जाऊ आपण. बघा, जय. अशा रीतीने आपण गडाच्या माथ्यावर पोहोचलेलो आहे. आता बघूया वर काय काय दिसतंय.
मोस्ट ऑफली आता मी मागं राहिलेलो आहे, बाकी सगळे पुढे गेलेले आहेत, कारण की मी ड्रोन शॉट घेतो होतो म्हणून मागं थांबलो. आता आपण जाऊया आणि एक्झॅक्ट काय काय बघण्यासारखं आहे ते बघूया. खाली दरवाजा बघितला जो कातळात कोरलेला होता, चपटदान मारुती. आणि बघूया अजून काय काय दिसतं. आता तर मी एकटा राहिलो आहे, तर जाऊया पुढं आणि बघूया हे कुठे गेले ते. एवढा सुंदर आणि भारी परिसर दिसतो ना, म्हणजे नजारा एकदम जबरदस्त दिसतो. मी सगळ्यांना सांगेल की यार तुम्ही स्वतःसाठी तरी एक दिवस वेळ काढा आणि फिरा, कारण की काय काय गोष्टी आहेत ना, तुम्ही तुमच्या डिप्रेशनमधून बाहेर निघू शकतात, तुम्ही तुमच्या ताणतणावामधून बाहेर निघू शकतात. काहीतरी गोष्टी एक्सप्लोअर केल्या पाहिजेत, फिरलं पाहिजे आपण. फिराल तर कळतं आपल्याला. आणि महाराष्ट्राचं एवढं फिरण्यासारखं आहे की जबरदस्त फिरण्यासारख्या गोष्टी आहेत. गड किल्ले मी त्याचसाठी फिरत असतो, कारण की आपल्याला वेगवेगळ्या रीतीची लोकं मिळत असतात, वेगवेगळ्या रीतीची जागा बघायला मिळते, चालीरीती, भाषा, अशा खूप काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटतात. तर चला जाऊया. जी गँग कुठे गेली दिसेना झाली. किल्ला खूप मोठा आहे असं म्हटलं जातं. किल्ला नाही पण आटी हाडणी बुरुज म्हणून आहे असं धरू शकतो आपण, कारण की व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या त्रिक त्रिगड फोर्टचा वापर केला जायचा असं दिसतं आपल्याला इतिहासात. अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला होता. तर बघूया पुढे काय काय दिसतं. महादेवाची पिंड दिसते बघा इथं त्रिगड फोर्टवर, आणि असं आहे आपल्याला हनुमानाची मूर्ती दिसते. जय श्रीयावर रामचंद्र की. बघा हनुमानाची मूर्ती, गणपती आणि कालभैरवाची मूर्ती वाटते इथं दिसतं आपल्याला. असं मंदिर दिसतं आणि असं आजूबाजूचा परिसर दिसतो बघा आपल्याला. इथं पण आपल्याला एक पाण्याची टाकी लागली बघा, जी कातडात कोरलेली पाण्याची टाकी लागलेली आहे आपल्याला इथं. आणि त्या ठिकाणी मंदिर होतं काळभैरवाचं, आणि आपल्याला इथं असं कातडात कोरलेली पाण्याची टाकी दिसते. आणि आता आपण निघालोय परतीच्या प्रवासाला. आपल्याला इथं अवशेष दिसतात, एक्झॅक्ट बघूया कसले अवशेष आहे पण बघूया. बहुतेक वाडाच दिसतो आपल्याला. हा तिकडे पण एक अवशेष आहे. फर्स्ट ऑफ ऑल हा कव्हर करूया आणि इकडे कव्हर करून मग आपण बघूया. हा बघा तिकडे बहुतेक उतरण्याचा रस्ता आहे, पण हा बघूया आपण इकडे एक्झॅक्ट काय तरी याला रस्ता. ओके, तरी फक्त भिंती आणि तेवढंच दिसतं आपल्याला. एक रूम दिसतो आणि अशा रीतीने हे एवढं दिसतं आपल्याला अवशेष. त्या ठिकाणी तो एक एक्सप्लोअर करूया तिथं काय आहे. तिकडे अवशेष बघूया आपण एक्झॅक्टली कसले जातात, वाडा आहे की काय.
अशा रीतीने आपल्याला वास्तू दिसते ही भग्न अवस्थेत. हा डोअर दिसतो आपल्याला इथून. इकडे पण रूम दिसतो बघा. अशा रीतीने हा पण एक रूम दिसतो आणि इकडे डोर दिसतो आपल्याला. हा डोर बघा, हे दिसतं.
छान केले, दगडच आहे, म्हणजे वेगळे कष्ट घ्यावे लागले नाही.
अशा रीतीने एवढी वास्तू दिसते आपल्याला इथं. एक रूमची एक्झॅक्ट कचेरी किंवा वाडा म्हणू शकतो आपण, एवढं दिसतं आपल्याला इथं. हा डोर आहे. परत इकडे पण असा रूम दिसतो, शेजारी शेजारी दोन रूम दिसतात, एक तिकडे एक इकडे. मध्ये हा वाड्याचाच अवशेष दिसतो आपल्याला, कळून जा आपल्याला तिथं. तिकडे आपल्याला वाड्याचे अवशेष दिसले. हा एक वाडा दिसतो आपल्याला आणि हा सुद्धा एक रस्ता दिसतो, जसं की कातळात कोरलेल्या नॉर्मल पायऱ्या दिसतात आणि इकडनं आपल्याला अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. आणि या रस्त्याने आता आपण आउट म्हणजे बाहेर जाऊया, म्हणजे आपल्या मार्गाला लागूया इथून बाहेर. बहुतेक तिथं बी काहीतरी दिसतंय आणि अशा ह्या पायऱ्यांमध्ये खाची दिसतात बघा इथं, म्हणजे इथं बहुतेक पिलर वगैरे गाडले गेलेले असावे, अशी एक खाची दिसते आणि या कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. तिथं बुरुज दिसतो बघा, तिथं थोडंसं बुरुजाचं स्ट्रक्चर दिसतं. आपण बुरुजाचं स्ट्रक्चर दिसतं पण घासरलेलं आहे किंवा भग्न अवस्थेत म्हणून वाटत नाही, पण इथं द्वार असावं असं दिसतं आपल्याला इथं. बघा, याच्या आकृतीवरून आणि रचनेवरून असं दिसतं की इथं दरवाजा असावा. आता आपण Tringalwadi Fort वरचा एक्सप्लोअर केला आहे. आता खाली आपण लेणी एक्सप्लोअर करूया. मोस्ट ऑफ आपल्याला वीरगड वगैरे दिसतील. मॉर्निंगला हा केला होता आपण. इथं बघूया भग्न अवस्थेत आपल्याला जे अवशेष दिसतात ते बघूया. एक्झॅक्ट मॉर्निंगला आपण केला होता, पण मॉर्निंगला यासाठी खूप अंधार होतो म्हणून हे दिसलं नाही. बघा हत्ती दिसतं इथं, देवी दिसते. अशा रीतीने हे भग्न अवस्थेत आपल्याला अवशेष दिसतात बघा इथं. त्याच्यानंतर हे बघा इथं अशा रीतीने आपली लेणी दिसते, ती लेणी कव्हर करूया. बघा डिझाईन वगैरे दिसते खूप मस्त छानरित्या. अशा रीतीने बघूया आपण, कव्हर करूया. इथं पिलर असावा तो आधी तुटलेला दिसतो आपल्याला आणि इकडे फुलं वगैरे दिसतात आपल्याला अशा रीतीने. आणि छताची फिनिशिंग बघा एकदम छान उत्कृष्ट असते. आणि इथून अजिंठा वेरूळ चालू होतो त्यावेळेस तो त्याच्या काम भारी दिसतं आपल्याला. बघा खूप उत्कृष्टरित्या काम दिसतं. खिडकीचं स्ट्रक्चर बघूया आपण. बघा खिडकी कशी कोरली गेलेली बघा दिसते. म्हणजे त्या काळात सुद्धा खिडकीचे सुद्धा अवशेष दिसत होतं. खिडकीची डिझाईन बघू शकतो, एक्झॉस्टसाठी जागा वगैरे. आणि हे बघा अशी डिझाईन आणि कीर्तिमुख दिसतो बघा आपल्याला इथं. आणि अजून बघूया, हे बघा इथं दरवाज्यावर नक्षीकाम दिसतं आपल्याला, जे म्हणू शकतो ना एवढं उत्कृष्टरित्या काम दिसतं ना. इथं बुद्धाची मूर्ती दिसते अशा रीतीने.
आणि आत जाऊन बघूया आपण. सॉरी सर, बघा इथं सुद्धा पिलर तुटलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिसतं बसण्यासाठी, म्हणजे बुद्ध बुद्ध भिक्षुकांसाठी इथं तुम्ही आराधना वगैरे करू शकतात. चैत्यगृह दिसतो हा, अशा रीतीने पिलर तुटलेले दिसतात. हा बघा, हा एक पिलर आहे, याच्यावर एवढं उत्कृष्टरित्या काम केलं गेलेलं आहे ना, जे बघू शकतात. आणि पूर्ण हे कातळात कोरलं गेलेलं आहे बरं. आणि खिडकी बघा, म्हणजे यांचं जे स्ट्रक्चर असाल ना ते एवढं उत्कृष्टरित्या आहे की आपण इमॅजिन सुद्धा नाही करू शकत की बाहेरून जो येणारा प्रकाश आहे तो लाईट म्हणून आत येतो. आत आल्यानंतर आपल्या बुद्धांची मूर्ती दिसते आणि असे पिलर दिसतात, काही ठिकाणी कोरले गेलेले आहेत. आणि हे बुद्ध भिक्षुकांसाठी बसण्यासाठी जागा दिसते बघा, म्हणजे इथनं तुम्ही साधना वगैरे करू शकतात. असंही चैत्यगृह दिसतं. आणि इथं जाऊया आत, मूर्ती दिसणार आपल्याला भगवान बुद्धांची. इथं इथं भगवान बुद्धांची मूर्ती दिसते आपल्याला. जे हा जो सभागृह आहे, या सभागृहाच्या आतला आपल्याला वरांडा दिसतो. या वरांड्यावरची आपल्याला ही कलाकृती दिसते. इथं प्रत्येक भगवान बुद्धाच्या अशा मूर्त्यांचं हे दिसतं आपल्याला बघा, उत्कृष्टरित्या काम दिसतं. आणि आत जाऊन आपण बघूया. बघा इथून आपण आत जाऊया. आत गेल्यानंतर असा आपल्याला हा सभागृह दिसतो आणि या सभागृहात भगवान बुद्धांची मूर्ती दिसते आणि तो शिलालेख दिसतो. तो शिलालेख बघूया आपण एक्झॅक्ट. बघा शिलालेख दाखवतो बघा तुम्हाला. हा बघा शिलालेख दिसतो आणि या ठिकाणी आपल्याला नंदीची आकृती दिसते आणि भगवान बुद्धांची भग्नावस्थेत मूर्ती दिसते आणि हा शिलालेख दिसतो आपल्याला.
ए, हे काय अं, वृषभ आहे का तो? बैल आहे का खाली?
हा बाराशे सहासष्ट शके त्याला कन्वर्ट केलं अठ्याहत्तर वर्षांनी, तेराशे मध्ये काहीतरी हे बांधलेले.
इकडे दोन मिनिटं, इकडे पाण्याची टाकी दिसते बघा.
संघ काही
इथं पाण्याची टाकी असावी जे मूर्तीला वगैरे स्नान वगैरे करण्यासाठी असं दिसतं आपल्याला इथं. आणि हा सगळा सभागृह दिसतो इथं. म्हणजे इथं बुद्ध भिक्षुक या मंदिरात इथं साधना वगैरे करू शकतात. अशा रीतीने आपल्याला हॉल दिसतो. आणि इथं पण बघूया आपण एक्झॅक्टली जाताना इथं काय दिसतं. इथं काय नाही आहे, पण इथं डोर लावण्यासाठी जागा असावी अशी खाची दिसतात आपल्याला इथं आणि इथं दोघं साईडला. आता आपण बाहेर जाऊया, बाहेर जाऊन बाहेरची कलाकृती बघूया. एवढं उत्कृष्टरित्या काम. जो फोर्ट Tringalwadi Fort आहे तो फोर्टच्या जवळ खाली जी लेणी आहे ती कव्हर झालेली आहे उत्कृष्टरित्या, फिनिशिंग वगैरे खूप दिसते. तर अशा रीतीने आपला हा जो फोर्ट आहे तो एक्सप्लोअर पूर्ण झालेला आहे दिवसामध्ये. तर फायनली मित्रांनो आजच्या दिवसामध्ये आपल्याला दोन फोर्ट एक्सप्लोअर करायचे होते. त्यातला पहिला फोर्ट होता त्रिगलगड त्रिगलगड आणि दुसरा होता कवनाई. तर आपला त्रिगलगड फोर्ट जो आहे एक्सप्लोअर करून झालेला आहे. त्यात लेणी वगैरे होती ते पूर्ण दाखवले गेलेले आहेत. तर I hope so तर आता हा व्हिडिओ आपण इथं व्लॉग जो इथं समाप्त करूया आणि आपला जो दुसरा आहे कवनाई फोर्ट, त्या फोर्टला आपण गेल्यावर तिथून स्टार्ट करूया. तर आता जो फोर्ट आहे त्रिगल फोर्ट, हा फोर्ट फोर्टचा जो काही मोस्ट ऑफ वास्तू होते ते तुम्हाला दाखवलेले आहेत. तर याचा इतिहास एवढा काही दिसत नाही, तर जेवढा होईल तेवढा वास्तूच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया सेकंड फोर्टला कवनायला. तर.